मिस्टर मुजुमदार, तुम्ही खूप लकी आहात. अहो, तुमची बायको कमवते. तुमच्याकडे महिन्याला दोन पगार येतात. तुमच्यावरचा ताण निश्चितच कमी होत असेल. अहो, आजकालच्या इतक्या महागाईत दोघांनी कमवल्याशिवाय अजिबात चालत नाही बरं का. मग? पण माझी बायको आहे अडाणी. तिला कुठे नोकरी मिळणार? पण तुम्ही मात्र शिकलेली बायको करून हुशारी दाखवली हां. आणि रतन मनात म्हणाला, आता तुम्हाला काय सांगू, या नोकरीमुळे ती माझ्यापासून खूप दूर गेली आहे. तिच्यात आणि माझ्यात खूप अंतर पडलं आहे. ती पहिल्यासारखी मला वेळ देऊ शकत नाही. आधी तीच सगळी माझी ऑफिसची तयारी करायची. ऑफिसवरून आलो की हसून स्वागत करायला ती घरातच असायची. पण आता तिला तिची नोकरी जास्त महत्त्वाची वाटते माझ्यापेक्षा, घरापेक्षा. असं म्हणून त्यानं दीर्घ उसावा सोडला. आरती नोकरी करत होती हे तिच्या नवऱ्याला रतनला पसंत नव्हतं. एकदा आरतीची पर्स तिच्या नणंदने चेक केली. आरती म्हणाली, ताई, तुम्ही माझी पर्स का चेक केली? काय आहे तुमच्या हातात? तुम्ही काय घेतलं पर्समधून? दाखवा बरं. आणि तितक्यात तिथेच तिचा नवराही आला. तिच्या नणंद हातातून काढून लिपस्टिक दाखवली. रतन रागात म्हणाला, आरती, आज लिपस्टिक घेतलीस, वापरतही असशील. आता सिगरेट ओढतेस, मग दारूही पी. नोकरी करतेस ना, मग हे तर तुला करावंच लागेल. त्याचं असं खोचक बोलणं ऐकून खूप रडली. नणंद म्हणाली, काय रे दादा, का बोललास तिला? अरे, तिने नाही घेतली स्वतःच्या पैशाने. तिची मैत्रीण मनीषा आहे ना, तिने वाढदिवसाला गिफ्ट केली आहे वहिनीला. सासू सासरे म्हणाले, पण असली थेर करायची गरज काय? आणि मुळात नोकरी तरी का करायची? रतन करतोय ना नोकरी, एवढं पुरेसे आहे. घराकडे अजिबात लक्ष नाही तिचं. आरती खूप उदास झाली. खरं तर ती कुठेच कमी पडत नव्हती. ती फक्त तिच्या स्वाभिमानासाठी नोकरी करत होती. रतन तिच्या बाबांना फोन केला, बाबा, या रविवारी मी आरतीला घेऊन तुमच्याकडे येतो. अहो, या नोकरीची काहीच गरज नाही आम्हाला. दिवसभर दारोदारी फिरावं लागतं मशीन विकत. ती खूप दमते. तिची ओढताण मला बघवत नाही. तुम्ही तिला समजून सांगा. आणि तो तिला त्यांच्या बाबाकडे घेऊन गेला. तिचे आई-बाबा म्हणाले, आरती, जावई बापू सांगतात ना, तर तू नोकरी सोड. तुझ्या नोकरीमुळे तुझं घराकडे दुर्लक्ष होत आहे आणि तुझी तक्रार आलेली आम्हाला चालणार नाही. आरती रतनवर चिडली. तिची सासू सासरेसुद्धा हीच तक्रार करत होते. सुनबाई आता पहिल्यासारखं लक्ष देत नाही आमच्याकडे. पण आरती जमेल तेवढं काम करून ऑफिसला जायची.
सेल्स गर्लचं काम करायची ती एका कंपनीत. दिवसभर दमायची. लोकांच्या दारोदारी जाऊन बोलणेसुद्धा खाऊन यायची आणि पुन्हा संध्याकाळी घरी आल्यावर घरची कामं करायची. यात तिच्या नवऱ्याला वेळच देता येत नव्हता तिला. ती संध्याकाळी लवकर झोपायची. तो मात्र तिच्या सहवासासाठी आतुरलेला असायचा. तो खूप प्रेमाने तिच्याजवळ जायचा, पण ती दमून झोपलेली असायची. आणि तीच नोकरी कारण त्याला खटकू लागलं. ती म्हणाली, ठीक आहे, तू माझा राजीनामा टाईप करून आण, मी सही करते. त्यानं लगेच तिचा राजीनामा टाईप करून तिच्यासमोर सहीसाठी ठेवला. ती हसली. का गं, का हसतेस? तुला आठवतंय रतन, याच नोकरीसाठी एक दिवस तू माझा अर्ज टाईप करून आणला होता आणि तीच नोकरी सोडण्यासाठी राजीनामासुद्धा तूच टाईप करून आणलास. तो गप्प बसला. पण असू दे, तुला नसेल आवडत तर मी देते राजीनामा. ती तिच्या बॉसच्या कॅबिनमध्ये आली. या या मिसेस सुभेदार, तुमच्या कामाचं खूप कौतुक करत आहेत हे. सगळीकडे सगळीकडे खुश आहेत. तुमच्यामुळे खूप फायदा झाला आहे कंपनीला. तुम्हाला कमिशनसुद्धा मिळेल बरं का. आरती मात्र शांत होती. ती तिच्या कामात खूप प्राऊड होती. पण ती तिच्या पर्समध्ये हात घालून राजीनामा बाहेर काढणार आणि इतक्यात फोन वाजला. तिच्या बॉसनं फोन घेतला. हॅलो, हां हां आहेत ना, देतो हां. मिसेस मजुमदार, तुमच्या मिस्टरचा फोन आहे. आरती म्हणाली, अहो रतन, बोला ना. आरती, तू कुठं आहेस? सरांच्या कॅबिनमध्ये. का रे, तू राजीनामा दिलास का? आरती निश्वास सोडत म्हणाली, हो देते रे, हे काय देतच आहे. आरती, तू देऊ नकोस राजीनामा. अगं मी ज्या बँकेत काम करतो ना, ती बँक बुडाली आणि माझीही नोकरी गेली. आता तुझ्या नोकरीची गरज आहे. आणि आरतीने तो राजीनामा तसाच पर्समध्ये ठेवला आणि बाहेर आली. तिची जीवाभावाची मैत्रीण मनीषा तिच्यासोबत काम करत होती. का गं आरती, आज चेहरा का पडला आहे तुझा? अगं रतनची नोकरी गेली आहे. अगं इतकं काय विचार करतेस, एक गेली तर दुसरी मिळेल. माझा नवरा तर वर्षातून पाच सहा नोकऱ्या बदलतो. आपण चहा पिऊया मस्तपैकी. आणि तूच आता तुझ्या नवऱ्याला सावर, धीर खचू नकोस त्याचा. मैत्रिणीने तिला धीर दिला. आता सहा महिने झाले रतनला नोकरी मिळाली नव्हती. तो खूप नाराज होता. आरती म्हणाली, घाबरू नको, घरचा सर्व खर्च मी करेल. दूध कमी केलं आहे, भाजी रोज एकच बनवूया. नोकरांची सुट्टी केली आहे, मीच काम करत जाईल घरची. आणि आता लॉन्ड्रीसुद्धा बंद केली, आपण घरीच इस्त्री करत जाऊया कपडे.
आणि माझी नोकरी आहे ना? रतन खूप खालच्या आवाजात म्हणाला. आरती, अगं किती खर्च आहे. आई-बाबांचं म्हातारपण, दुखणी, औषध कसं होणार? बहिणीचं लग्न. हे बघ रतन, सगळं ठीक होणार आहे. तू अजिबात काळजी करू नकोस. मी आहे ना. आणि मी जीव तोडून मशीन विकण्याचं काम करेल. मला या महिन्यात जास्त कमिशन नक्की मिळेल. ती त्याला धीर देत म्हणाली. तो नोकरी भटकत होता. पण कुठेच काही होत नव्हतं. आता सासू सासरेसुद्धा तिला काही म्हणत नव्हते. तो प्रत्येक वेळी निराश होऊन घरात यायचा. आरती मात्र नोकरी करत होती. सोबत त्याचा धीर वाढत होती. त्याला असं जाणवून देत नव्हती की तो घरात बसून आहे. एक दिवशी ती थोडी रागात दिसली. का गं, काय झालं? ते काय समजतात काय हे मोठे लोक स्वतःला? आम्ही दारोदार फिरून मशीन विकतो म्हणजे आम्हाला कसलाही बोलायचं का त्यांनी? एक बाई रे खूप उद्धटपणे बोलत होती म्हणून मीही तिला सुनावलं. मलाही स्वाभिमान आहे. मी तिचं का ऐकून घेऊ? रतन म्हणाला. आरती, कुणाशी भांडण करू नको. वाटल्यास तू माझ्याशी भांडण कर. तुझा सगळा राग माझ्यावर काढ. नोकरी गेली तर काय करायचे? तुझी नोकरीच आपला आधार आहे. आजकाल आपले दिवस खूप वाईट चालले आहेत. असे काही दिवस निघून गेले. आरतीने तिची मैत्रीण मनीषाला विचारलं, मनीषा, तुझा नवरा काम करतो का नाही? अगं तो फक्त खातो, पितो आणि फिरतो. आता सुद्धा कुठेतरी पडला असेल दारू पिऊन. तू त्याच्याशी लव्ह मॅरेज केलं होतं ना? हो गं, बालमित्र आहे तो आम्ही. खूप देखणा, हँडसम, स्मार्ट मुलगा होता. कॉलेजमध्ये हुशार. म्युझिक तर फार आवडत होतं. गिटार तर इतका सुंदर वाजवत होता की ते ऐकून मी त्याच्या प्रेमात पडले. पण व्यसनामुळे वाया गेला. संगीताची उत्तम जाणीव आहे. हर हर हुनर आहे. सगळे म्हणतात की घटस्फोट घे. पण घटस्फोट घेऊन तो सुधारणार नाही, उलटा जास्त वाया जाईल गं. लहानपणापासूनचा मित्र आहे. कसा सोडू मी त्याला? आणि मनीषा हसून म्हणाली, प्रेम नसतं तर त्याला कधीचं सोडलं असतं बघ मी. मनीषा, इतका त्रास असूनही कशी हसतेस गं तू? आरतीनं विचारलं. अगं काय करू, दोन मुलं आहेत पदरात आणि नवऱ्याच्या रूपात तिसरं. सगळ्यांना सांभाळायचं असेल तर हसावं तर लागेलच. आणखीन आठ दिवसांनी आरती चिडून घरात आली. रतन म्हणाला, का गं, इतकी टेन्शनमध्ये का आहेस? अरे थोडं भांडण झालं मालकाशी. आरती, तू नको ना भांडण करू. हे बघ, तुझी नोकरी जाईल असं काही करू नकोस. अरे मी नाही, मनीषाने केलं. मग जाऊ दे. आरती, मला कुठे जॉब मिळत नाही, मी काय करू? होईल रतन, सगळं ठीक होईल. आज एके ठिकाणी इंटरव्ह्यूला जाणार होता. पण आजही तो हताश झाला. त्याला जॉब मिळाला नाही. काय झालं? अगं त्यांनी आधीच एक माणूस निवडला होता. इंटरव्ह्यू फक्त नावाला घेतल्या.
आज तू कशी काय लवकर आलीस? अरे मी नोकरी सोडली. काय? रतन जवळजवळ ओरडलाच. आरती, का सोडलीस तू नोकरी? तुला माहीत आहे ना आपली परिस्थिती चांगली नाही. अरे बॉसने अपमान केला. नाही नाही, ते बोलत होता. बरं केलं आरती. असल्या बॉसला झेलण्यापेक्षा राजीनामा दिलेला बरा. पण मी त्याला धडा शिकवणार. अरे ते मला नाही बोलले. मग? मनीषाला बोलले. आजकाल त्यांनी मनीषाला खूप धारेवर धरलं होतं. ते माझ्या देखत तिला वाईट चरित्र्याची म्हणले. मिसेस मुजुमदार, तुमची मैत्रीण असली तरीही ती वाईट चालाची बाई आहे. ती बाहेर अनेक लफडी आहेत. आरती म्हणाली, सर, तुम्ही हे खूप चुकीचं बोलत आहात. तुम्हाला मनीषाबद्दल काहीच बोलण्याचा अधिकार नाही. मिसेस मुजुमदार, तुम्हाला माहिती नाही तिचा नवरा दारू पितो. त्याचं लक्ष नसतं हिच्याकडे आणि ही बघेल तेव्हा बाहेर फिरत असते. पण सर, तिचा नवरा दारू पीत असला तरी तिचा त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावरच बाहेर आहेत. पदरात मुलं आहेत तिच्या. त्यांचं बघण्यासाठी तरी तिला बाहेर जावं लागणार ना? तिलाच काम करावं लागेल आणि तिलाच घर सांभाळायला पाहावं लागेल. जर तुम्हाला परिस्थिती माहीत नसेल तर चुकीचं तरी बोलू नका. मला वाटतंय तुम्ही तिची माफी मागा. व्हाट? मी का तिची माफी मागू? मी माफी मागणार नाही. मी बॉस आहे. मग सर हा राजीनामा? तिच्या पर्समध्ये राजीनामा होताच. मिसेस मुजुमदार, तुम्ही दुसऱ्या बाईसाठी स्वतःचा राजीनामा देत आहात. अहो तुमच्या घरची परिस्थिती ठीक नाही. तुमच्या नवऱ्याला नोकरी नाही. तुम्हाला या नोकरीची किती गरज आहे माहिती आहे ना? सर, आर्थिक परिस्थिती हालाखीची असली तरी स्वाभिमान गहाण नाही ठेवलाय. आणि तुम्ही मनीषाचा अशा भाषेत अपमान करून तुम्ही आमच्या सगळ्यांचा अपमान केला आहे. तुमच्या ऑफिसमध्ये कोणीही सभ्य स्त्री काम करू शकत नाही. आणि मनीषा ताठ मानेने बाहेर आली. हे ऐकून सासरे म्हणाले, काय गरज होती राजीनामा द्यायची, तेही फक्त मैत्रिणीसाठी? असला कसला स्वाभिमान तुझा? पण बाबा, अहो. स्त्री फक्त पैशासाठी काम करत नाही. ती मानसन्मानासाठी काम करत असते. तिला स्वतःच्या पायावर उभे राहून काहीतरी करून दाखवायचं असतं. पण लाचार होऊन नाही, तर ताठ मानेने, स्वाभिमानाने. अगं पण जिथं काम करतो तिथं कसं बोलायचं असतात बॉस, खूप बोलणी खावी लागतात. पण जर चूक नसेल तर का खायची बोलणी? आणि त्यावर असेही चरित्रहीन लेख? लछांग! जर कोणी स्त्री पुरुषापेक्षा चढवर ठरली की तिला ठेचण्यासाठी फक्त हेच हत्यार वा काढलं जातं. आज मनीषावरती त्याने असा बोल लावलाय, उद्या आमच्यापैकी कुणालाही असेच बोलतील. रतन म्हणाला, आरती, तू असं करायला नको होतं. अरे आता आपण काय खायचं? आणि आरती बेडरूममध्ये जाऊन खूप रडायला लागली.
तिला कोणच समजून घेईना. रतन तिच्या जवळ आला. का रडतेस? रतन, मला वाटलं तू मला समजून घेशील की मी असं का केलंय. मला खूप घुसमटल्यासारखं होतंय. कुठल्याही चांगल्या बाईवर संशय घेतला तर मला राग येणारच ना. मी चांगलं ओळखतेय रे मनीषाला. आता रतनचा कंठ दाटून आला. त्याला त्याची चूक कळाली. आरती, नको रडू. त्यानं तिला मिठीत घेतली. तू योग्य केलं. जिथं सन्मान नाही तिथं काम का करायचं? फक्त पैशासाठी तर मुळीच नाही. मान्य आहे की आपली परिस्थिती नाजूक आहे, पण इतकी नाजूक नाही की लाचार होऊन कुणाचं काही ऐकून घ्यावं. मग माफ कर. मी तू आणि तुझ्या मैत्रिणीसाठी घेतलेला स्टँड मला मनापासून आवडला. मी थोडा वेळ टेन्शनमध्ये आलो म्हणून मगाशी असं बोललो. मला माफ कर आता. मनापासून. दोघंही इंटरव्ह्यूला जाऊया. आपल्यापैकी बऱ्याच जणी जॉब करतात. कुणाची बहीण, कुणाची पत्नी जर काही चुकलं घडत असेल तर आपण आपली स्टँड घेतले पाहिजे. ही कथा मनापासून आवडली असल्यास एक कमेंट जरूर करा आणि कथा कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद मित्रांनो.